नमो बुद्धाय, जय भीम. आज अ, या मंगलमय प्रसंगी आम्ही थायलंड या देशातील अ, बँकॉक या सिटीमध्ये उपस्थित आहोत. जवळपास एकशे चौदा लोक आमच्यासोबत आहेत. अत्यंत सुंदर आणि अत्यंत रमणीय अशा प्रकारचं हे धम्मकाया सेंटर या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. ही जी संपूर्ण भूमी आहे, एक हजार एकरमध्ये हे धम्मकाया फाउंडेशन विहाराची अ, निर्मिती झालेली आहे. पाठीमागे जे आपण धम्मकाया अ, चैत्य पाहू शकता, तर या चैत्याची एक विशेषता आहे. ती विशेषता म्हणजे एक अठरा इंचांची एक मूर्ती, अशा प्रकारच्या दहा लाख मूर्त्या या चैत्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. हा संपूर्ण जो परिसर आहे, धम्मकाया फाउंडेशनच्या मार्फत हा संपूर्ण परिसर आपण पाहू शकता. इथे अत्यंत सुंदर वेगवेगळ्या प्रकारची विहारं, मॉनेस्ट्रीज आपल्याला पाहायला मिळतात. एका वेळेस दहा लाख लोक धम्म श्रवण करू शकतात, ध्यान मनन चिंतन करू शकतात. अशा प्रकारचा विशाल हा परिसर आहे. सोन्याची एक सुवर्ण मुद्रासुद्धा इथे भगवंताची एक हजार किलो अ, सोन्याची मुद्रासुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. म्हणजे हा संपूर्ण जो परिसर आहे अत्यंत रमणीय असा हा परिसर आहे. बघा, आपण नक्कीच या थायलंड देशातील अ, बँकॉक या शहराला आपण भेट दिली पाहिजे. नक्कीच या धम्मकाया अ, विहाराला सुद्धा आपण भेट दिली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या मॉनेस्ट्रीज या ठिकाणी आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत रमणीय असं हे विहार आहे. उपासकांची व्यवस्था सुद्धा ध्यान मनन चिंतन करण्याची आहे. उपासकांसाठी सुद्धा आहे, उपासिकेसाठी सुद्धा आहे आणि भिक्खूंसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मॉनेस्ट्रीज या ठिकाणी निर्माण केल्या आहे. पाठीमागे आपण अ, बघितलं आहे की इथे चार बिल्डिंग्स म्हणजे भिक्खूंचे निवासस्थान आहे की ज्या ठिकाणी चाळीस हजार भिक्षू म्हणजे व्यवस्थितपणे अ, निवासी आपण राहू शकतात. इथे अ, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची ज्या फंक्शनच्या दिवशी जी पार्किंगची व्यवस्था असते, वीस हजार कार पार्किंग होऊ शकतात एवढं बघा इथे पार्किंग झोन सुद्धा आहे. म्हणजे अशा पद्धतीने एकंदरीत एक हजार एकरवरती अत्यंत विशाल हे जगातील सर्वात अ, विशाल सेंटर म्हणून सुद्धा आपण याकडे पाहू शकतो. थायलंड हा देश अ, बुद्ध तत्वज्ञानातील अ, विनयामध्ये अग्र आहे. पद्धतीने विनयाने परिपूर्ण असणारा हा जो देश आहे, तर या देशातील सुंदरता, या देशाची भव्यता, विहाराची भव्यता, मूर्त्यांची भव्यता आपल्याला पाहायला मिळते आणि अत्यंत नम्र अ, येथील जे काही श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आज आम्हाला या ठिकाणी अ, दुसऱ्यांदा आम्ही या बुद्ध विहाराला, या धम्मकाया फाउंडेशनला अ, भेट देत आहोत, तर आम्हाला अतिशय आनंद होत आहे.